सुटला गाडी क्रमांक सहा सुटला या मैदानातला आणि सहा मध्ये फक्त तीनच गाड्या पळतात आणि तिघ जण नसीब आजमावतात. कोण होतोय सहा मध्ये गट पास. इकडे आड्याल चार नंबरवरती खर्शीकरांची गाडी बोलतोय, त्यांना पर्याल लढत देत आहेत किनईकर. लढत चालत पर्याल किनईकर आणि आड्याल खर्शीकर आणि शेवटच्या क्षणाला सोमानं बाजी मारली. गाडी क्रमांक सहा चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावली गाडी श्री सिद्धनाथ सुशांत भोसले, अक्षय भोसले खर्शी या गाडीचा एक नंबरला विजेता गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सोमाचं हार्दिक अभिनंदन.
खर्शीकर नाव द्या. सुंदर अशी गाडी पाहिली. राजेंद्र से गाडवे भोपरी, भरत चव्हाण कोमटे आणि चंद्रकांत निकम चिन्नोलीकरांचा लाडू पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. त्याबरोबर पळशीकरांचा खर्शीकरांचा वादळ पाहिला. वादळ आणि लाडूची सुंदर अशी गाडी पाहिली. सोमार सोमारावर आपलं अभिनंदन.
आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, मैदानाच्या समोर.